मित्रांनो, सोशल मीडियावर लग्नाचे अनेक मजेदार व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ असे असतात जे पाहून आश्चर्य वाटतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. काय आहे तो व्हिडिओ, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये नवरा नवरी बसलेले दिसत आहेत. स्टेजवर खूप लोक उपस्थित आहेत. यावेळी नवरीची बहीण येते, तिला पाहून नवरदेव तिला त्याच्या शेजारी बसण्यास सांगतो. यावेळी त्यांच्यामधील मस्करीमध्ये अचानक मेहुणी नवरदेवाला किस करते. हे पाहून लोकांना आश्चर्य वाटत आहे. ही पोस्ट आतापर्यंत 14,000हून अधिक लोकांनी पाहिली आहे. त्याचबरोबर अनेकांनी हे शेअरही केले आहे. तर सोशल मीडियावर हे लग्न नंतर मोडलं अशा चर्चा आहेत. आता मस्करीमध्ये या गोष्टी बोलल्या जातात, पण या मुलीने तर डायरेक्ट करून दाखवलं. हा व्हिडिओ कुठला आहे अजूनही कळालेला नाही, पण असं काही करणं योग्य आहे का? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.